सुस्वागतम. Tharla tar mag मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता सायली ही मार्केटमध्ये आलेली असते आणि लगेचच दुकानासमोर येत सायली म्हणते की दादा, अहो मला बेलाचे पानं द्या ना. तर तेवढ्यात आता संतोषची बायको तिच्या मुलीला घेऊन सुद्धा त्याच दुकानात आलेली असते आणि ती सुद्धा आता महाशिवरात्रीसाठी बेलाची सर्व पूजेचे सामान घेत असते आणि तिच्यासोबत तिची मुलगीही असते. तेव्हा ती मुलगी आता शेजारीच असलेल्या फुगेवाल्याकडे आणि खेळणीवाल्याकडे बघते आणि म्हणते की आई, मला ती खेळणी घेऊन द्या ना. तर आता संतोषची आई म्हणते की अगं थांब, आपण नंतर घेऊ, अगोदर मला पूजेचं सामान घेऊ दे. असे म्हणत आता संतोषची बायको पूजेचं सामान घेऊ लागते. तर सायलीसुद्धा आता बेलाचे ते पानं आणि सर्व पूजेचे साहित्य घेते. इकडे आता ती मुलगी लगेचच संतोषच्या आईचा डोळा चुकवून त्या खेळणीवाल्याकडे रस्ता क्रॉस करून जाते, पण तिथे तो खेळणीवाला नसतो. तर ती मुलगी आता इकडे तिकडे त्या खेळणीवाल्याला बघू लागते. इकडे आता संतोषची बायको पूजेचे सामान घेऊन पैसे देऊ लागतात. संतोषची बायकोचे लक्ष तिच्या मुलीकडे जाते आणि ती तिथे नसते. आणि आता संतोषची बायको घाबरून लगेचच तिच्या मुलीला म्हणजे रुचाला हाक मारू लागते आणि म्हणते की अहो दादा, इथे माझी छोटी मुलगी होती, तिला बघितलं का? तर लोक म्हणतात नाही नाही. तर आता ती मुलगीसुद्धा रस्ता चुकलेली असते आणि ती सुद्धा आता जात असलेल्या लोकांना विचारत असते की अहो माझ्या आईला कुठे बघितलं का? तर इकडे संतोषची बायकोसुद्धा आता मुलीला शोधत असते. तर आता ती मुलगी मोठ्याने आई आई असे ओरडत असते. तर सायली ही त्याच ठिकाणून आता मार्केटमधून जात असते आणि अचानक आता संतोषच्या त्या मुलीला चक्कर येऊ लागते आणि सायलीचे लक्ष त्या मुलीकडे जाते. तर तेवढ्यात आता त्या मुलीला चक्कर येऊन ती भर रस्त्यात खाली पडते आणि ते बघताच सायली ही त्या मुलीकडे धाव घेते आणि त्या मुलीला उठवत म्हणते की ए मुली, काय झालं बाळा, उठ ना. आणि आता सायली घाबरत इकडे तिकडे बघू लागते. तर आता ती मुलगी बेशुद्ध पडतात सायली ही एका रिक्षावाल्याला थांबवते आणि म्हणते की ही मुलगी बेशुद्ध पडली तेव्हा दादा तिला आता हॉस्पिटलमध्ये न्यायचंय. आणि आता सायली ही त्या मुलीला आता हॉस्पिटलमध्ये ॲटोमधून घेऊन जाते. तर इकडे आता त्या मुलीची आई तिला शोधत असते. तर आता घाबरून आता संतोषची बायको संतोषला फोन करून सांगते की अहो मी मार्केटला आले होते आणि आपली रुचा तिथे हरवली, ती सापडत नाहीये. इकडे आता अर्जुन हा घरी येतो. तेवढ्यात कल्पना ही अर्जुनला म्हणते की अरे अर्जुन, तू तर एकटाच आलास आणि सायली नाही आली का? अर्जुन म्हणतो की ती कुठे गेली? तर कल्पना म्हणते की अरे ती मार्केटमध्ये बेलाची पाने आणायला गेली होती. तेव्हा लगेचच अर्जुन म्हणतो की मम्मा, तू काही काळजी करू नकोस, ती येईलच. तेवढ्यात पूर्णाई म्हणते की कधी येईल? महाशिवरात्र झाल्यानंतर पूजा करायला येणार का ती? पूर्णाई म्हणते की कल्पना, अभिषेक हा वेळेवरती सुरू व्हायला हवा, उगाच कोणामुळे सुभेदाराची परंपरा मोडता कामा नये. तर आता कल्पना ही मान हलवते. तर आता अर्जुन हा सायलीला फोन लावतो आणि म्हणतो की सायली, घरी तुम्हाला सर्वजण तुमची वाट बघतायत, कुठे तुम्ही आणि एवढा तुम्हाला उशीर का झाला? तर आता सायली हॉस्पिटलमध्ये आलेली असते. सायली म्हणते की हो हो येतेच मी आणि तुम्हाला नंतर सांगते. आणि सायली आता फोन ठेवते. तर अर्जुन म्हणतो ठीक आहे.
अर्जुन म्हणतो की ती इथेच आहे जवळ आणि 5 मिनटं जरी उशीर झाला तर तुम्ही प्लॅनिंग होता. तर आता सायलीने इकडे हॉस्पिटलमध्ये आणताच डॉक्टर हे त्या मुलीला तपासतात. सायली म्हणते की अहो, ही शुद्धीवर का येत नाही? तर डॉक्टर म्हणतात की येईल ती लवकर शुद्धीवर, तिला फिट आली होती आणि थोडासा मायनिंग अटॅकही आला होता. डॉक्टर म्हणतात की बरं झालं तुम्ही तिला आमच्याकडे घेऊन आलात, आम्ही तिला आता इंजेक्शन देऊ आणि ती लवकर शुद्धीवर येईल. त्यानंतर आता डॉक्टर तिला इंजेक्शन देतात आणि बाहेर जातात. तर आता सायली त्या मुली शेजारी बसते. इकडे आता अर्जुनसुद्धा पंजा नेसून पूजेसाठी तयार झालेला असतो आणि आता सायलीची वाट बघत सर्वजण थांबलेले असतात. तर अर्जुन हा पुन्हा सायलीला कॉल करतो. तेवढ्यात गुरुजी म्हणतात की अभिषेकाला सुरुवात करायची का? मुहूर्त टळून चालता येणार नाही. पूर्णाई म्हणते की सुभेदारांच्या घरात आजपर्यंत मुहूर्त कधी अभिषेकाचा टळला नाही गुरुजी, आणि या घरातल्या परक्या मुलीसाठी तर हे कधीच होणार नाही. पूर्णाई म्हणते की जी मुलगी या घरातली सून म्हणतेस ना, तिचे बेजबाबदारपणाचे वागणे कल्पना तू बघतेस ना. तर आता कल्पनाला सुद्धा काही बोलता येत नसतं. तर अस्मिता म्हणते की काही नाही, त्या सायलीला फक्त पुढे येऊन मोठमोठ्या बाता मारायच्या असतात, काम करायच्या नावाने मात्र ती अगदी शून्य आहे. प्रताप म्हणतो की मला हेच समजत नाही, आपण तिच्याबद्दल बोलून आपला वेळ का वाया घालवतोय, चला आपण आता पूजेला सुरुवात करूया. आणि प्रताप आता गुरुजींना अभिषेक सुरू करावयासाठी सांगतो. तेव्हा गुरुजी म्हणतात की पण अभिषेकासाठी तर बेल लागेल आणि इथे तर बेल नाही. विमल म्हणते की अहो सायलीताई बेलच आणायला गेल्या, येतीलच त्या इतक्यात. तर पूर्णाई म्हणते झालं म्हणजे इतक्या दिवसाच्या सुभेदाराच्या परंपरेत खंड पडणार आहे आता. तेवढ्यात पाठीमागून पूर्णाईला हाक मारत तन्वी तिथे येते आणि म्हणते की पूर्णाई, मी असताना पूजेमध्ये कसा खंड पडेल? आणि तन्वी ही अर्जुनकडे बघत हसते. तर आता इकडे संतोषची मुलगी शुद्धीवर येते आणि सायलीकडे बघत म्हणते की तू कोण आहेस, मला माझ्या आईकडे जायचं. तर सायली आता त्या मुलीला समजावते. तर आता सायली त्या मुलीला तिच्या आईच्या फोनचा नंबर विचारते, पण सायलीचा मोबाईलची बॅटरी डाऊन असते आणि लगेच आता नर्सकडून मोबाईल घेत आता सायली त्या मुलीने सांगितलेल्या नंबरवर कॉल करते आणि लगेचच आता सायलीने फोन हा संतोषला लावलेला असतो. तर सायली म्हणते की तुमची मुलगी इथे सिटी हॉस्पिटलला आहे आणि तिला थोडीशी चक्कर आली होती, तेव्हा प्लीज तुम्ही इथे याल का? तर संतोष लगेचच आता हॉस्पिटलमध्ये यायला तयार झालेला असतो. इकडे आता तन्वी ही कल्पनाला म्हणते की मामी, तू माझ्यावरती कोणत्याही जबाबदाऱ्या देत नाही, पण माझ्या जबाबदाऱ्या मी अगदी मनापासून पार पाडणार आहे. पूर्णाई म्हणते की तन्वी, अगदी वेळेवर आलीस तू. तर तन्वी म्हणते की फक्त मीच एकटी नाही आले, येताना बेलाची पाणीसुद्धा घेऊन आली. तेव्हा पूर्णाई आणि प्रताप खूप खुश होतात आणि तन्वी आता ते पाणी गुरुजींना देते. तेव्हा लगेचच तन्वीचा हात धरून पूर्णाई म्हणते की शेवटी अडचणीच्या वेळेस तूच उभी राहिलीस. पूर्णाई म्हणते की आणि ही पोरगी बेल आणायच्या निमित्ताने बाहेर पडली आणि तिचा अजूनही तपास नाही. अश्विन म्हणतो की अरे, बाहेर काहीतरी प्रॉब्लेम झाला असेल म्हणून सायली वहिनी तिकडे अटकली असेल. तर पूर्णाई म्हणते, अश्विन तू गप्प बस. अस्मिता म्हणते की अजिबात नाही, आज देवाची सुद्धा इच्छा होती की तन्वीने आणलेल्या बेलाच्या पानानेच पूजा व्हावी म्हणून. त्यानंतर आता पूर्णाई गुरुजींना अभिषेकाला सुरुवात करावयास सांगते तेव्हा अर्जुनला धक्का बसून अर्जुन म्हणतो की पण अभिषेक तर हा कपल्सने करायचा असतो ना. तर पूर्णाई म्हणते की हो, पण तुझ्या बायकोचा इथे तपास नाहीये, तेव्हा आता तिच्यासाठी थांबून काही उपयोग नाही. तर अर्जुन आता तूच अभिषेक करशील आणि पूजाही तूच करशील. इकडे आता संतोष आणि त्याची बायको पटकन पळत पळत हॉस्पिटलमध्ये येतात आणि त्यांची मुलगी रुचा कुठे असल्याचे आता रिसेप्शनला विचारतात. तर लगेच आता 4 नंबर रूममध्ये असल्याचे कळतात. संतोष आणि त्याची बायको त्या रूमकडे धाव घेतात. इकडे आता कल्पना ही पूर्णाईला म्हणते की पूर्णाई, तुम्ही अभिषेक सुरू करताय पण मला हे काही पटत नाहीये. तर आता प्रताप म्हणतो की कल्पना, गुरुजींची काही हरकत नाही तर तुझी काय हरकत आहे? तेव्हा गुरुजी म्हणते की खरं तर माझीसुद्धा हरकत आहे. गुरुजी म्हणतात की या घरची सून कधीही येईल तेव्हा तिच्यासाठी थांबणंच योग्य आहे. तर कल्पना म्हणते की हो हो. तर आता संतोष आणि त्याची बायको लगेच त्या रुचाच्या रूममध्ये येतात. तेव्हा लगेच सायलीला बघतात. संतोषला मोठा धक्का बसतो. तर लगेच पळत पळत संतोष आणि त्याची बायको आता रुचाजवळ येऊन रुचाला भेटतात. तर आता रुचा म्हणते, आई तू कुठे गेली होतीस? तर आता सायली ही त्यांच्याकडे बघत असते. इकडे आता अर्जुन सायलीला फोन लावण्याचा प्रयत्न करत असतो. तर पूर्णाई म्हणते की हे बघा, ती मुलगी आता विसरून गेली की आज तिच्या नवऱ्याच्या घरात पूजा आहे म्हणून. तेव्हा गुरुजी हे बघा, तुम्ही अभिषेकाला सुरुवात करा. पूर्णाई म्हणते मुहूर्त जर टळून गेला तर माझ्या मनाला खूप हुरहुर लागेल. तर कल्पना बोलू लागते. तेव्हा पूर्णाई म्हणते काहीही बोलू नकोस आता कल्पना. तर पूर्णाई म्हणते की आता ज्या व्यक्तीला या घरची कदर नाही आहे तिच्यासाठी थांबून काही उपयोग नाही. आणि लगेच आता पूर्णाई अर्जुनला पूजेस बसावयास सांगते. आणि नाविलाजाने आता अर्जुन हा पूजेसाठी देवासमोर उभा राहतो. तर गुरुजी हे अर्जुनला गंध लावतात. तर आता इकडे तिच्या मुलीला भेटून संतोषची बायको म्हणते की तू माझ्या मुलीला इथे घेऊन आलीस का? मुलगी जर हरवली तर तिच्या आईबाबांना शोधायचं असतं, तिला असं इकडे घेऊन यायचं नसतं. तर संतोष म्हणतो की अहो तिच्या मेंदूला रक्तपुरवठा कमी झाला की तिला फिट येते. तर सायली म्हणते की अहो त्यावेळेस परिस्थितीच तशी होती. तर संतोष म्हणतो की त्याचाच तुम्हाला फायदा घ्यायचा होता ना. तर सायलीला मोठा धक्का बसतो. संतोष म्हणतो की तुम्हाला माझ्या मुलीचा उपयोग करून तुमचा स्वार्थ साधायचा होता. तर आता इकडे सुभेदारांच्या घरात अर्जुन हा महादेवाला दूध वाहू लागतो आणि पूजेला सुरुवात झालेली असते आणि तन्वीला खूप आनंद झालेला असतो. तर आता इकडे सायली म्हणते की हे बघा संतोष दादा, तुम्ही मोठा गैरसमज करून घेताय. तेवढ्यात दरवाजा उघडून डॉक्टर येऊ लागतात. तर संतोष म्हणतो की आज तुमच्यामुळे जर माझ्या मुलीला काही झालं असतं तर काय केलं असतं? तेवढ्यात ते ऐकून डॉक्टर म्हणतात की एक मिनिट, या मॅडमने तुमच्या मुलीचा जीव वाचवला आणि कुठलाही संबंध नसताना या मॅडमने तुमच्या मुलीला इथे आणली.
तर आता डॉक्टर म्हणतात की या मॅडमनीच तुमच्या मुलीचा जीव वाचवला. तेवढ्यात आता ती मुलगी म्हणते की बाबा, तुम्ही या ताईला बोलू नका, मी घाबरले होते ना तेव्हा या ताईनेच मला आधार दिला आणि मला खूप जीव लावलं. तर आता सायली म्हणते की संतोष दादा, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा, जेव्हा मी तिला इथे घेऊन आले ना तेव्हा मला माहीतसुद्धा नव्हतं की ती तुमची मुलगी आहे म्हणून, आणि जरी माहीत असतं तरीसुद्धा मी हेच केलं असतं असे सायली संतोषला बोलते. तर सायली म्हणते की जरी मला माहीत असतं ना तरी मी त्यावेळेस ह्याच विचार केला असता की एक मुलगी ही रस्त्यात पडली आणि तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्याची गरज आहे म्हणून. सायली म्हणते की आणि आमच्या स्वार्थासाठी आम्ही तिचा वापर करायला मी आणि अर्जुन सुभेदार एवढे क्रूर नाही आहोत. तेव्हा आता संतोषला त्याच्या बोलण्याचा मोठा पश्चाताप झालेला असतो. तर आता सायली म्हणते की असो, तिची काळजी घ्या आणि सायली जाऊ लागताच, पण त्याच वेळेस सायली पुन्हा थांबते आणि संतोषला म्हणते की का हो संतोष दादा, तुमची मुलगी अगदी काही क्षणापुरती तुमच्या नजरेसमोर दूर झाली होती तरी तुम्हाला एवढा त्रास झाला, पण ज्यांचा काहीही दोष नसताना त्यांचे बाबा हे जेलमध्ये त्यांना जावे लागले तेव्हा अर्जुन सरांना किती त्रास झाला असेल. तर आता सायली म्हणते की त्यावेळेस ते किती अस्वस्थ झाले असतील, आपल्या माणसासाठी आपला जीव कसा तुटतो हे तुम्हाला कळत नाही का दादा. तेव्हा आता संतोषला देखील मोठा पश्चाताप झालेला असतो. तर आता इकडे अर्जुन हा सायलीची आठवण काढत अखेर पूजा करत असतो. त्यानंतर आता गुरुजी मंत्र म्हणून अखेर पूजा संपन्न करतात आणि हर हर महादेवाचा जप करतात. त्यानंतर गुरुजी म्हणतात महा अभिषेक तर संपन्न झालाय. पूर्णाई म्हणते की बरं झालं कल्पना, आपण त्या मुलीसाठी थांबलो नाही ते. तर पाठीमागून अश्विन आता सायलीला फोन लावण्याचा प्रयत्न करत असतो. पूर्णाई म्हणते की आता अभिषेक पूर्ण झाला आणि ती पोरगी अजूनही आलेली नाहीये. अस्मिता म्हणते की नशीब तन्वी वेळेवरती बेलाचे पाणी घेऊन आली. तर आता इकडे संतोषला मोठा पश्चाताप झालेला असतो आणि संतोष आता सायलीला घेऊन बाहेर येतो. तेव्हा आता सायली संतोषला म्हणते की संतोष दादा, प्रतापला अडकवण्यासाठी महिपतने जे जे काही केले त्याचे जे जे काही पुरावे आहेत ते सर्व तुम्ही मला द्या. तर लगेचच आता त्याचे पॉकेट काढून संतोष हा एका पुराव्याचा पेन ड्राईव्ह आता सायलीला देत म्हणतो की सायली, यामध्ये महिपतनेच प्रतापला अडकवण्यासाठी मला पैसे दिले होते आणि त्या महिपत विरुद्ध जे जे काही पुरावे आहे ते सगळे या पेन ड्राईव्हमध्ये आहेत असे म्हणत आता संतोषने तो पेन ड्राईव्ह सायलीला दिलेला असतो. पण त्याच वेळेस साक्षी तिथे येऊन संतोषने दिलेला पेन ड्राईव्हचा तो भयानक पुरावा आता बघते आणि आता महिपतच्या पुराव्याचे भयानक सत्य साक्षीसमोर आलेले असते आणि सायलीकडेही आलेली असते. तर आता सायली तो पेन ड्राईव्हचा भयानक पुरावा घेऊन अर्जुनला कसे दाखवते आणि तो पुरावा आता पूर्णाई प्रताप समोर आणून महिपतचा चेहरा कसा समोर आणते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.